त्यामुळं बघा, हे आंदोलन विझण्याऐवजी ते अधिक भडकणार असं तर दिसू लागलेलं आहे. आंदोलनाची आग विझवण्याच्या प्रयत्नामध्ये आगीचा भडका अधिकच होताना दिसू लागलेला आहे. मित्र हो, मुंबईमध्ये होत असलेल्या मराठा आंदोलनामुळे सरकारची अवस्था मोठी बिकट जशी झालेली आहे. खरं तर हे संकट सरकारनं ओढवून घेतलेलं आहे. मनोज जरांगे पाटील आधीपासून सांगत होते, फडणवीस साहेब काहीतरी मार्ग काढा, अहो आमच्या मागण्यांचा विचार करा, आम्हाला मुंबईत यायची अजिबात हौस नाही, आम्हाला मुंबईपर्यंत यायला भाग पाडू नका. फडणवीसांनी मराठ्यांना बेदखल केलं फडणवीसांनी आणि मग मराठ्याचं भगवं वादळ मुंबईत घुसलं. आता सरकारला हे जड झालं. काहीही करून आता हे वादळ परत पाठवायचं आहे सरकारला, पण ते पण आता कठीण होऊ लागलेलं आहे. पहिल्याच दिवशी बघा हे आंदोलन मोडून टाकण्याचा प्रयत्न चालू केला होता, म्हणजे झालाही होता. अहो खाणं पिणं बंद केलं, सार्वजनिक शौचालयाला देखील टाळं ठोकलं. मराठे तरीही कशाला नमले नाहीत. आता कोर्टाच्या आदेशाचा फायदा घेत सरकारकडून मुंबई रिकामी करण्याचा प्रयत्न झाला. सरकार सगळ्या बाजूनी मराठा आंदोलन दाबून टाकण्याचा प्रयत्न करीत असलं तरी मनोज जरांगे पाटील किंवा मराठा बांधव त्यांना भीक घालत नाही. ते आपल्या निर्धारावर मजबूत आहेत, कायम आहेत. पाहिजे तर गोळ्या घाला, काही करा, पण मुंबई सोडत नाही असा इशारा जरांगे पाटील यांनी आधीच दिलेला आहे. मराठा बांधवांना मुंबई बाहेर घालवण्याचे सगळे प्रयत्न सरकारकडून सुरू आहेत, पण यावर सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना खडे बोल सुनावलेले आहेत. राज्य सरकारने एखाद्या समाजावर अन्याय होईल असं वागू नये. मुंबईतील आझाद मैदानातून मराठा आंदोलकांना हुसकावून लावलं तर ती सल खोलवर काळजात रुतणारी असेल. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुम्ही काहीतरी निमित्त काढून मराठ्यांना आझाद मैदानावरून हुसकावून लावू नका. तुम्ही पोलिसांना सांगून आम्हाला अटक करायला लावली तर ते घातक असेल. आमच्या मराठा आंदोलकावर लाठीमार केला तर ते अतिघातक ठरेल. तुम्ही गरीब मराठ्यांचा अपमान केला तर त्याच्या डोक्यात बदला घेण्याची चीड निर्माण होईल, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारला दिलेला आहे. सरकारनं आम्हाला कितीही भीती घातली तरी आम्ही भिणार नाही, घाबरणार नाही. आम्ही मराठ्यांची अवलाद आहोत, आम्ही शांत आहोत, शांत राहू द्या. देवेंद्र फडणवीस, मी जे जे बोललो ते ते होत असतं. आणखी मराठे मुंबईत यायला सुरुवात झालेली नाही. शनिवारी आणि रविवारी मराठे मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान असेल. ती वेळ येऊ देऊ नका. तुम्ही जास्तीत जास्त काय कराल? शंभर पोलीस आले तरी अटक होणार आहे, एक लाख पोलीस आले तरी अटक करून जेलालाच नेतील. आम्ही जेलमध्ये उपोषण करू, पण आता सरकारला सुट्टी नाही, असं मनोज जरांगे यांनी खडसावलेलं आहे.
सरकार गोरगरिबांना विसरलं तर न्यायालय त्यांना आधार देतं, आम्हाला न्याय देतं, शंभर टक्के न्याय देईल. आम्ही लोकशाहीच्या कोणत्याही कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही, आम्ही शांततेत उपोषण करीत आहोत. न्यायालयाचा आदेश आल्यानंतर आम्ही काल रात्री सगळ्या गाड्या काढल्या, आता मुंबईत कुठंही ट्रॅफिक नाही. यापेक्षा कायद्याचं काय पालन करायचं आणखी, असा सवाल आता मनोज जरांगे पाटील यांनी म्हणजे थेट फडणवीसांनाच विचारलेला आहे. राज्य सरकारने नको त्या विषयात घुसू नये, आम्हाला आझाद मैदानातून हाकलून देण्याचा वल्गना आता बंद करा, मी मेलो तरी आझाद मैदानातून हटत नाही. सरकार कुठल्याही थराला गेलं ना तर मीही त्या थराला जाईल. मराठा काय असतात हे साडेतीनशे वर्षांनी पुन्हा बघायचं असेल तर माझा नाईलाज आहे, असं अत्यंत स्पष्टपणे जरांगे यांनी म्हटलंय. म्हणजे खरं तर हा फार मोठा इशारा आहे. त्यामुळं बघा, हे आंदोलन विझण्याऐवजी ते अधिक भडकणार असं तर दिसू लागलेलं आहे. आंदोलनाची आग विझवण्याच्या प्रयत्नामध्ये आगीचा भडका अधिकच होताना दिसू लागलेला आहे. यात फडणवीस यांचेच हात भाजले जाणार काय? अर्थात हे पाहावं लागेल. पण तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.